पारमार्थिक, पारमार्थिक हित. तुकोबरा या ठिकाणी पारमार्थिक हित सांगतात. तेच संत माझं काय करणार आहेत? हित ठरणार आहेत. बरं, हित म्हणजे तरी नक्की काय हित? आता सगळे म्हणतात तुम्ही हित करायचं, हित करायचं, नक्की हित करायचं म्हणजे काय? तर हित म्हणजे काय? पंढरीश पांडुरंग परमात्म्याची, परमेश्वराची, देवाची कृपा जीवावरती होणे. बघा, पांडुरंगाची कृपा जीवावरती होणे त्याला म्हणायचं हित. आणि ते करण्याचं काम कोण करतंय? संत करतायत. म्हणून संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. हित कोण करणार आहे? म्हणजेच आपल्या जीवावरती, सामान्य माणसावरती भगवंताची कृपा होणे, त्याला म्हणायचं हित. आता त्याच्या पुढे अजून सोप्या भाषेत सांगतो. आता आपल्या भागात डाळिंब पेरू लय वाढले बघा, भरपूर लागवड झाली. आता मला सांगा, कुठला शेतकरी आहे का तो आलं की डायरेक्ट आपली बाग, हा पेरू असेल, डाळिंब असेल, डायरेक्ट व्यापाऱ्याला देतो? आहे का कोणी डायरेक्ट व्यापाऱ्याला? असेल पण अपवादात्मक. पण 99% बाग आपण कसं देतो? कुणाच्या माध्यमातून देतो? कुणाच्या माध्यमातून? एजंटच्या माध्यमातून. बाग द्यायची कुणाला? व्यापाऱ्यालाच. पण कुणाच्या माध्यमातून? तस जीवावरती कृपा भगवंताची होणं आवश्यक आहे. पण त्यासाठी मध्यस्थी एजंट कोण आहेत? संत आहेत. जेणे हा गोपाळ कृपा करी. मग आम्ही विश्वास ठेवला, सर्व भावे दास झालो, मग एवढंच का? महाराज म्हणतात तसं नाही गड्या. बागलिया मज वाहतील कळे, त्यांची आणि जोडे सर्व सुख. जर माझा साधक, जर माझा भक्त थकला, दमला, भागला, त्याला मानसिक त्रास झाला, तर माझ्या साधकाला, भक्ताला कडेवरती घेण्याचं काम कोण करतायत? तर हे माझे संतच करतायत. आणि जी सर्व सुख आहे ती सर्व सुख माझ्या चरणाशी आणण्याचं काम सुद्धा कोण करत आहे? संतच करतायत. म्हणून महाराज म्हणतात ठीक आहे, माझा विश्वासही आहे, सर्व भावे दासही झालेलो आहे, त्याच्यामुळं माझं हित होणार आहे, पंढरीश पांडुरंग परमात्म्याची कृपा होणार आहे. थकलो दमलो तरी सुद्धा मला माझे संत कडेवरती घेणार आहेत, सगळे सुख देणार आहे. म्हणून आमचं ठरलंय. काय ठरलंय? तुका म्हणे शेष घेईन किंवा सेवेन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. म्हणून संतांचं जे उच्चिष्ट आहे, शेष, शेष म्हणजे उच्चिष्ट, सोप्या भाषेत उष्ट. आता ते उष्ट कोणत्या प्रकारचं? संतांनी जीवन जगण्याचा मार्ग जो आपल्याला दाखवलेला आहे त्या मार्गातील थोडे थोडे गुण काय करायचे? उष्टे आपण आपल्या जीवनामध्ये अवलंब करायचे. त्याच्यामुळे काय होणार आहे? आपल्याला पंढरीश पांडुरंगाची प्राप्ती होणार आहे. म्हणून असं शेष आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि वचन न मोडी आता आम्ही माघारी फिरणार नाही. म्हणून संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. विठ्ठला विठ्ठला. हा झाला अभंगाचा साधा सोपा समजेल असा अर्थ. या ठिकाणी चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं तेवढंच गरजेचं आहे. सालाबादप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा ज्ञानेश्वरी पारायण मौजे वनगळी पारेकर वस्ती आणि या अखंड हरिनाम सप्ताहातील हे दुसरं पुष्प, हे दुसरं पुष्प आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वारकऱ्यांच्या कृपाशीर्वादाने माझ्याकडे आलेलं आहे. बघा, काळ कुणाला थांबत नसतो, काळ फास्ट चाललेला आहे, बदलत चाललेला आहे आणि असे उपक्रम गावोगावी होणं गरजेचं आहे. बघा, आपल्या मुलाला जर वकील करायचं असेल तर आपल्याला माहिती आहे कुठल्या डिग्रीला जायचं. जर फौजदार करायचं असेल तर काय करायचं हे आपल्याला माहित आहे. डॉक्टर करायचं तर कुठल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं, काय सिलेबस करायचा ते आपल्याला माहित आहे. परंतु एक चारित्र्यवान मुलगा, एक चारित्र्यवान मुलगी, संस्कारी मुलं, संस्कारी समाज आणि समाजामधलं जे दूषित झालेलं वातावरण आहे ते निवळायचं असेल, चांगले संस्कार मुलाबाळांवरती करायचे असेल तर असे उपक्रम होणं गरजेचं आहे. आणि पारेकर वस्ती आणि गलांडवाडी मला वाटतं काय जास्त वेगळं नाही, जवळच आहे. एवढ्या छोट्याशा वस्तीमध्ये एवढा मोठा सोहळा म्हणजे सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वतःच कौतुक करण्यासारखं आहे. बघा, मागच्या 1-2 वर्षापासून आम्ही येतोय, भजनी मंडळ गावात बघतोय, चांगला आनंद आहे, प्रसंग वातावरण आहे, भरभरून अन्नदाते अन्नदानाचं काम करत आहेत देणगीच्या रूपाने. त्या ठिकाणी जसं जसं ज्या ज्या परीने आपलं कष्ट, आपलं योगदान या ठिकाणी उचलता येईल तसं प्रत्येक जण तळमळीने कुणी वाढण्याचं काम करतोय, कुणी झाडण्याचं काम करतोय. आणि बघा, सेवेला असं काही स्टार दिलेला नाही, जसं अधिकाऱ्याला असते ही क्लास 1 अधिकारी, क्लास 2 अधिकारी, सेवा ही सेवाच असते. झाडून काढल्यापासून ते कीर्तन करण्यापर्यंत ही काय आहे, सेवाच आहे. आणि अशी जी सेवा करणारे लोक आहेत, सेवा करणारे लोक ही देवाला तर आवडतातच, पण माझे तुकोबाराय तर म्हणतात ज्यांना हित कळलेलं आहे, चांगलं कशामध्ये आहे, वाईट कशात आहे, अशा लोकांची, अशा समाजाची तर मला काय करू द्या, सेवाच घडू द्या. महाराज
तुका माने माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. बघा, आपलं हित कशामध्ये आहे हे आपल्याला समजलं तर तुकोबाराय म्हणतात, मला त्यांची सेवा घडू द्या. एवढा मोठेपणा कुणाचा आहे? संतांचा आहे, माझ्या तुकोबारायांचा आहे. म्हणून असे उपक्रम वस्ती वस्तीमध्ये, वाड्यामध्ये, गावागावामध्ये होणं गरजेचं आहे. हे देशाच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, तालुक्याच्या दृष्टीने, नवे नवे आपल्या वस्तीच्या दृष्टीने हे काय आहे? हितकारक आहे. म्हणून अशा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच वनगळी पारेकर वस्ती परिसरातील सर्व नागरिक, महिला माता भगिनी असतील, पंचक्रोशीतील सर्वच टाळकरी मंडळी, गलांडवाडी ग्राम, गलांडवाडीचे भजनी मंडळ असतील, विशेष म्हणजे रजपूत सर आलेले आहेत, आमचे सगळेच हरिभक्त परायण आणि ज्यांचा गोडवा तालुकाच ऐकतोय, आपल्या तालुक्याचे गायनाचार्य, गायन सम्राट अमोल महाराज करे असतील, टकले महाराज असतील गोखळीचे, आणि हरिभक्त परायण मार्गदर्शक कीर्तनकार संतोष महाराज कांबळे, मृदुंगाचार्य गोडसे महाराज असतील, महाराजांचा फोन आला मला, कांबळे महाराजांचा, की अशी अशी सेवा आहे सोमवारची, करचाल का? म्हणलं जरा एक दिवस मागं घ्या, रविवारी घ्या म्हणलं, सोमवारी गडबड होते जरा, उद्या एक सेवा पण आहे आणि कर्तव्य बी बजवायचं आहे आणि परत संध्याकाळी टायमिंग गाठायचं म्हणल्यानंतर अडचणीचं ठरल. महाराजांनी लगेच एक फेरपालट केली आणि ही सेवा माझ्याकडे दिली. आमचे धनाजी बापू पारकर असतील, आमचा सहवास म्हणजे भजनाला वगैरे सहवास असतो. असो, सगळ्यांच्या आपल्या कृपा आशीर्वादाने ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. आपणा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि सेवेला प्रारंभ. मस्तक ही पायावरी,
मस्तक हे
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे या वारकरी संताच्या, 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 माझ्या पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या.
मस्तक माझ्या पायावरी, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, वारकरी, वारकरी, वारकरी संताच्या. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. संत, संत ही जगातली सर्वात मोठी पदवी. बघा बघा, सोप्या भाषेत संसारी माणसापेक्षा साधक श्रेष्ठ. साधक जो पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, संसारी माणसापेक्षा साधक श्रेष्ठ, साधकापेक्षा सिद्ध श्रेष्ठ आणि सिद्धापेक्षाही माझे संत श्रेष्ठ आहेत. बघा, भक्त, वैष्णव आणि संत. भक्तापेक्षा वैष्णव श्रेष्ठ आहेत आणि वैष्णवापेक्षा संत श्रेष्ठ आहे. मग संत नेमका म्हणायचं तरी कुणाला, संत कुणाला म्हणायचं? बघा, सन्मार्गाने सतमार्गाने आपला जीवन मार्गक्रमण करणारे, देवाशी एकरूप असणारे, विद्या आणि विनय, विद्या आणि विनय याच्या यशाच्या ठिकाणी याचं यशाचं शिखर गाठलेले, जडजीवांचा उद्धार करण्यासाठी अवतार घेणारे, त्यांना संत म्हटलं जातं. अजून पुढे जाऊन सांगायचं म्हणलं तर शांतता आणि महानता ज्यांच्यामध्ये आहे त्यांना संत म्हणावं. ज्यांना ब्रह्मरूप प्राप्त झालेलं आहे त्यांना संत म्हणावं. नवे नवे ज्यांच्या जीवनाचा हेतू विठ्ठलच आहे त्यांना संत म्हणावं.
तेची संत, तेची संत, त्याचा हेत विठ्ठल, ज्याचा हेतू विठ्ठल, ज्याचा हेतू विठ्ठल.
तेची संत, तेची संत, ज्यांचा हेत विठ्ठल, ज्यांच्या जीवनाचा हेतू विठ्ठल आहे त्यांना संत म्हणावं. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन.
जडजे.
जडजीवांचा उद्धार करण्यासाठी जी लोक येतात या भूतलावरती त्यांना संत म्हणावं. संत तेची जाना जगी दया क्षमा ज्यांच्या अंतकरणामध्ये दया आहे, क्षमा आहे, त्यांना संत म्हणावं.
दया त्याची अंगी.
आणि मग महाराज म्हणतात अशा संतांच्या पायावरती काय आहे? माझा विश्वास आहे. बघा, परमार्थ, परमार्थ म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर एक भाबडं रूप डोळ्यासमोर येतं, कपाळाला चंदन लावलेलं, गळ्यामध्ये तुळशीची माळा, उपरणं, पांढरे कपडे, धोतर वगैरे, टोपी घातलेली. आणि साहजिक आहे, आपण ते पाहिलेलं असतं. परमार्थ म्हणलं की आपल्याला एक चित्र डोळ्यासमोर येतं, परंतु परमार्थाची एवढी संकुचित व्याख्या नाही हो. परमार्थाची एवढी संकुचित व्याख्या नाही. परमार्थ, परम अधिक अर्थ. परम म्हणजे श्रेष्ठ आणि अर्थ म्हणजे धन. श्रेष्ठ धन त्याला म्हणायचं परमार्थ. आपण ज्या धनाच्या मागे लागलेलो आहे ते धन वेगळं, ते धन आपल्याला शेवटपर्यंत उपयोगाला येईल का?
नाही.
नाही, शेवटपर्यंत ते उपयोगाला येणार नाही. शेवटपर्यंत आपल्याला काय उपयोगाला येणार आहे तर श्रेष्ठ धन परमार्थ उपयोगाला येणार आहे.
परमार्थ महाधन,
परमार्थ महाधन
धन सोडी देवाचे चरण,
व्हावया जतन,
वावया जतन.
हे उपाय लाभाचे,
लाभाचे
उपाय लाभाचे, हे उपाय लाभाचे, आहार विहार निर्मळ इंद्रियासी सार.
हे देव पाया लाभा दे, देव पाया लाभा दे, हे देव पाय लाभा दे, हे देव पाय लाभा दे. युक्त.